नमस्कार मित्रांनो, मी अक्षय कदम स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की MahaDBT योजनेतील कोणत्याही घटकासाठीची पूर्वसंमतीपत्र आणि बिल कशा प्रकारे ऑनलाईन अपलोड करायचं आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण MahaDBT शेतकरी योजनेसाठी कशा प्रकारे नोंदणी करायची आहे आणि त्यानंतर लॉटरीमध्ये नाव आल्याच्या नंतर कागदपत्रे कशा प्रकारे अपलोड करायचे आहे त्याचा पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही वरील आय बटनवरती क्लिक करून दोन्ही व्हिडिओ बघू शकता. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिले तर तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मित्रांनो तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. मित्रांनो, या वेबसाईटवरती आल्याच्यानंतर तुम्हाला येथे पहिले तर लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्यासाठी मित्रांनो तुम्ही येथे युजर ID आणि पासवर्ड वापरून येथे लॉग इन करू शकता किंवा मग येथे आधार क्रमांक टाकून तुम्ही येथे OTP या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही येथे लॉग इन करू शकता. तर दोन्हीपैकी कोणत्याही एका पद्धतीने तुम्हाला येथे लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. तर मित्रांनो, येथे पूर्वसंमतीपत्र डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला येथे डाव्या साईडला येथे वेगवेगळे ऑप्शन दाखवण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला येथे पूर्वसंमतीपत्र म्हणून एक ऑप्शन दिसत असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायची. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे अर्ज क्रमांक दाखवण्यात येईल. त्यानंतर येथे तालुका, त्यानंतर येथे डेस्क, त्यानंतर येथे कोणता घटक आहे आणि कोणत्या घटकासाठी पूर्वसंमती मिळालेली आहे तर येथे त्या घटकाचे नाव तुम्हाला दाखवण्यात येईल. येथे मित्रांनो तुम्ही या डोळ्याच्या चिन्हावरती क्लिक करून तुम्ही तुमचा अर्ज बघू शकता. आणि मित्रांनो, पूर्वसंमतीपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे डाउनलोड करा तर या सिम्बॉलवरती तुम्हाला क्लिक करायची. त्यानंतर मित्रांनो येथे बघू शकता अशा प्रकारे पूर्वसंमतीपत्र तुम्ही येथे बघू शकता येथे जनरेट झालेलं आहे. आणि मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही पूर्वसंमतीपत्र डाउनलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला हे पूर्वसंमतीपत्र डाउनलोड करायचे असेल किंवा मग प्रिंट काढायचे असेल तर येथे प्रिंट this page याच्यावरती क्लिक करायचे आहे किंवा मग हे बटन जर काम करत नसेल तर Ctrl+P तुम्हाला प्रेस करायचे. त्यानंतर तुम्ही येथून अशा प्रकारे प्रिंट काढू शकता किंवा मग सेव्ह करण्यासाठी येथे सेव्ह ॲज PDF या बटनावरती क्लिक करून ही पूर्वसंमतीची प्रिंट आहे मित्रांनो तर ती PDF स्वरूपात सेव्ह करू शकता. मित्रांनो, पूर्वसंमतीपत्र काढल्याच्या नंतर बिल कशा प्रकारे अपलोड करायचं आहे तर ते आता आपण बघणार आहोत. मित्रांनो, पहिले तर तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे वापरकर्ता ID म्हणजे युजर ID किंवा मग आधार क्रमांक टाकून तुम्हाला येथे लॉग इन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, लॉग इन केल्याच्या नंतर तुम्हाला येथे डाव्या साईडला कागदपत्रे अपलोड करा म्हणून एक ऑप्शन दाखवण्यात येईल. तर या ऑप्शनवरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करायची. त्यानंतर मित्रांनो तुमच्या समोर दोन ऑप्शन दाखवण्यात येईल. तर येथे वैयक्तिक कागदपत्रे कशी अपलोड करायची तर त्याचा पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही वरती आय बटनवरती क्लिक करून तो व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर मित्रांनो बिल अपलोड करण्यासाठी तुम्हाला येथे बिल किंवा मग देयक म्हणून एक ऑप्शन आहे.
तर याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथे कागदपत्र अपलोड करा या पर्यायावरती क्लिक करायची. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. येथे मित्रांनो, तुम्हाला दाखवण्यात येईल की कोणत्या घटकासाठी तुम्ही बिल अपलोड करत आहात. तर येथे बघू शकता, मी पॉवर विडर या घटकासाठी येथे बिल अपलोड करत आहे. तर येथे मित्रांनो, सिलेक्ट डॉक्युमेंट याच्यावरती क्लिक करायची आहे आणि बिल किंवा मग इनवाइस याला सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर येथे चूज फाईल याच्यावरती क्लिक करायची आहे. तुम्ही ज्या घटकासाठी बिल अपलोड करत आहात तर त्याची जे बिल असणार आहे किंवा मग इनवाइस असणार आहे तर ते तुम्हाला एकाच डॉक्युमेंटमध्ये एकाच PDF फाईलमध्ये तुम्हाला सर्व कागदपत्र स्कॅन करायची आहे. तर येथे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सर्व कागदपत्र एकाच PDF फाईलमध्ये मर्ज करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, ही फाईल तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर येथे ओपन या बटनावरती क्लिक करायची. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे इनवाइसवरील अमाऊंट येथे टाकून घ्यायची आहे. तर मित्रांनो, येथे बघू शकता, टोटल अमाऊंट तुम्हाला येथे दाखवण्यात येईल. बिलावरती पण तुम्ही ही अमाऊंट बघू शकता. अमाऊंट टाकल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला येथे विक्रेत्याचा GSTIN क्रमांक टाकून घ्यायचा आहे. GSTIN क्रमांक पण मित्रांनो तुम्हाला येथे बिलावरती मिळून जाईल. येथे बघू शकता, अशाच प्रकारे तुमचं बिल असेल. तर येथे वरती किंवा मग बिलावर कुठेतरी GSTIN क्रमांक तुम्हाला इथे दाखवण्यात येईल. तर हा क्रमांक तुम्हाला त्या रकानेमध्ये टाकून घ्यायचा आहे. GSTIN क्रमांक टाकल्याच्या नंतर मित्रांनो, तुम्हाला इथे जोडा या बटनावरती क्लिक करायची. त्यानंतर मित्रांनो, इथे बघू शकता, चलन कागदपत्र यशस्वीरित्या जतन केले. तर ओके या बटनावरती क्लिक करायची आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो, तुम्ही जे बिल अपलोड केलेले आहे तर तुम्हाला इथे ते दाखवण्यात येईल. येथे अपलोड केलेले कागदपत्र पहा, याच्यावरती क्लिक करून तुम्ही अपलोड केलेले बिल येथे बघू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे बँक अकाउंट क्रमांक दाखवण्यात येईल. येथे जर मित्रांनो बँकेचा अकाउंट नंबर चुकलेला असेल तर तुम्हाला तो येथे करेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर येथे तुम्हाला जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायची. त्यानंतर तुम्हाला खात्री आहे का तुम्ही अपलोड केलेले दस्तऐवज सबमिट आणि बँक तपशील जतन करू इच्छिता का, तर यस या बटनावरती क्लिक करायची आहे. त्यानंतर येथे बघू शकता, चलन कागदपत्र यशस्वीरित्या जतन केले, ओके या बटनावरती तुम्हाला क्लिक करायची. तर मित्रांनो, येथे बिल यशस्वीरित्या अपलोड झालेले आहे. तर येथे मी अर्ज केलेल्या बाबी याच्यावरती तुम्हाला क्लिक करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे अर्ज क्रमांक याच्यावरती क्लिक करायची. तर मित्रांनो, तुम्हाला इथे अपलोडेड इनवाइस म्हणून दाखवण्यात येईल आणि येथे तारीख दाखवण्यात येईल. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.